खडा मारू नको माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा मारू नको माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी बारी रागीट, रोज करते कट कट. सासू माझी भारी रागीट, रोज करते कट कट. त्रास देते माझ्या जीवाला रे जीवाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला. ननद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोट. ननद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोट. जागा नाही मिळणार नरकाला रे नरकाला, जाते मी माझ्या घराला. जागा नाही मिळेल नरकाला रे नरकाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला, जाते मी माझ्या घराला. दही दूध घेऊन मथुरेला जाताना, दही दूध घेऊन मथुरेला जाताना, नको वळू माझ्या पदराला रे पदराला, जाते मी माझ्या घराला. नको वळू माझ्या पदराला रे पदराला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला, जाते मी माझ्या घराला. गवळण भोळी मी गवळ्याची नार, काम करून करून दमली रे फार. गवळण मी भोळी गवळ्याची नार, काम करून करून दमली रे फार. नको गाठ बांधू माझ्या वेणीला रे वेणीला, जाते मी माझ्या घराला. नको बांधू गाठ माझ्या वेणीला रे वेणीला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला, जाते मी माझ्या घराला. एका जनार्दनी किती सांगू मी समजूने, एका जनार्दनी किती सांगू मी समजूने. नको लागू माझ्या नांदाला रे नांदाला, जाते मी माझ्या घराला. नको लागू माझ्या नांदाला रे नांदाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाते मी माझ्या घराला, जाते मी माझ्या घराला.